नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक 14/7/2025. सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक 17,100 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2124 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक 7000 क्विंटल, किमान दर 367 रुपये, कमाल दर 1431 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळ कांदा आवक 2000 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1520 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक 8400 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 2111 रुपये, सर्वसाधारण दर 1451 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगापूर उन्हाळ कांदा आवक 3500 क्विंटल, किमान दर 210, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल.